नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल पंधरा ऑगस्ट रोजी ध्व ध्वजारोहण करताना आणि ध्वजारोहण झाल्यानंतर भाषण करताना मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय काय करून ठेवलं त्यांनी सांगितलं. आता काय काय करून ठेवलं सगळ्या शेतकऱ्यांना तर माहिती आहे, पण बोलायची पद्धत आणि सगळ्यांसमोर मीडियासमोर आम्ही किती काम केलं, आमच्या सरकारने किती काम केलं ते दाखवण्यासाठी त्यांनी काहीतरी गोष्टी सांगितल्या. त्या तुम्हाला पटता का नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा, मुख्यमंत्री devendra fadanvisांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या. अनेक घोषणा म्हणजे कुठल्या, तर शेतकऱ्यांना आता पाच वर्षासाठी मोफत वीज दिली जाणार आहे, ती अजून मिळालेली नाही आहे. तसेच दिवसा बारा तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्प सुरू केलेला आहे, जो की अजून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेला नाही आहे, संपूर्ण शेतकऱ्यांच्या बरं का, जो डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण केला जाईल असं त्यांनी सांगितलं. आता म्हणजे तारखांवर तारखा, दोन हजार चोवीसची पंचवीस झाली, पंचवीसची सव्वीस आता करून टाकली, सव्वीस आला की ते सत्तावीस करतील. यानंतर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असेल जिथे शेतकऱ्यांना दिवसा बारा तास हरित वीज मिळेल. आता हरित वीज म्हणजे काय मित्रांनो, तर ग्रीन एनर्जी. ग्रीन एनर्जी म्हणजे काय, जी की पवनचक्कीच्या मार्फत मिळते. त्या पवनचक्कीवरनं एवढे काही कांड आहेत, ती जी काय हवाला कंपनी आहे, अशा खूप काही कंपन्या आहेत, त्या कंपन्या यांच्याच आहेत आणि ती गुंडगिरी करून शेतकऱ्यांपर्यंत वीज कधीपर्यंत कधीच पोचू देणार नाही. नंतर म्हणता की नदीजोड प्रकल्पांमुळे शेती आणि उद्योगधंद्यांसाठी आम्ही मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून देऊ. मराठवाडा तिकडं कोरडा पडला आहे, मराठवाड्यातील शेतकरी अत्यंत दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करतायत, त्याचा आकडा या शेतकऱ्यांना या सरकारने शेतकऱ्यांसाठी किंवा जनतेसाठी कधीही जाहीर करणार नाही. म्हणजे फक्त पंधरा ऑगस्ट आला का फेकाफेकी करायची, इकडं मुख्यमंत्री फेकतात, तिकडं अजितदादा उपमुख्यमंत्री फेकतात, तर शिंदे वाचून वाचून काहीतरी वेगळंच फेकत असतात. म्हणजे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करणं हेच या सरकारचं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.